नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज जालना मार्केटला, तर आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याचे अपडेट भाव. या व्हिडिओमध्ये सविस्तर भाजीपाल्याचे भाव जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता जालना मार्केटची भाजीपाला मंडी तुम्ही बघू शकता एकदम जाम भरली व सकाळी तुम्ही बघू शकता साडेपाच ते सहाला चालू होती. आज आठ नऊ दरम्यान भाजीपाला पूर्ण विकतो. नऊ वाजेपर्यंत भाजीपाला टाईम असतो. त्यानंतर आलू, कांदे, अद्रक, लसण यांची बीट होती, ती अकरा वाजेपर्यंत चालती. ह्यो झाला वेळ भाजीपाल्याचा जालना मार्केटचा. तुम्ही खूप जणांना कमेंटमध्ये विचारत असतात. तर मित्रांनो चला मग जाणून घेऊ टोटल भाजीपाला अपडेट भाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिरच्याची क्वालिटी एकदम तुम्ही बघू शकता, शाईन आहे. काय भाव दरम्यान भाव भेटला आज? साठ रुपये किलो. तुम्ही बघू शकता सुपरमध्ये साठ रुपये किलो दरम्यान. किती आणलात मिरच्या? एक क्विंटल होते का? कुठालचे आपण? साठ रुपये दरम्यान भाव आहे का? पन्नास ते साठ रुपये. अं, मिरच्या सध्याला व्हायरस वगैरे आलेला आहे का खूप? ठीक, त्यामुळे कुठे भाव वाढायची शक्यता ठेवलं. तुम्ही काय आणलं आज? गावावर आणली होती का? काय भाव भेटला आपल्या गावाला? सत्तर रुपये. सुपरमध्ये होते का? आणि साधारणमध्ये काय ऐकली? साठ रुपये. चवळी नव्हती येईल का सध्याला? चवळी चवळी
चवळी चाळीस रुपये
आहे का? इकली का?
चवळीला काय चाळीस पंचेचाळीसचा मार्केट आहे.
संपली का चवळी?
चवळी संपली चाळीस पंचेचाळीस
चाळीस ते पंचेचाळीस रुपये. ठीक. कंटूला काय भाव विकले आज? कंटूला कंटूला ऐंशी रुपये किलो. तुम्ही काय आणलं पाहुणे? काकडी आणली होती का? कोणती गावरान आहे का? काय भाव भेटला? वीस रुपये किलो. किती किलोच पडणे सरासरी? पंचवीस किलो. म्हणजे वीस ते पंचवीस किलो, चारशे पाचशे रुपये पन्नी विकायला आणलं होता. दोडके तुम्ही बघू शकता, चोपडे दोडके सध्याला. काय भाव विकले चोपडे दोडके? तीनशे रुपये कॅट. एका कॅटमध्ये किती किलो भरते सरासरी? बारा तेरा किलो. काय भाव विकला बाबा? चाळीस रुपये किलो. सध्याला तुम्ही बघू शकता लिंबाचं जे मार्केट आहे का ते सध्याला डाऊन येतं. बघूया काय भाव लिंबाचा सध्याला. अं, काय आणलं पावली? लिंबू आणलं ते का? काय भाव दरम्यान भाव भेटलाच? वीस रुपये किलो. तुम्ही बघू शकता वीस रुपये किलो दरम्यान. वीस रुपये जर गेले तर पुरते का सरासरी? विकावं लागतं सध्याला. ठीक आहे. कोणाकडे आलं? तीस नंबर, वीस तीस नंबरमध्ये तुम्ही बघू शकता लिंबाला फक्त वीस रुपये दरम्यान भाव भेटला. काय आणलं तर? पत्ताकोबी. काय भाव भेटला पत्ताकोबीला? पंचवीस रुपये किलो. किलोवरती काय लागली का? किलोवर विकू लागली. तुम्ही बघू शकता पत्ताकोबी साधारणपणे पंचवीस रुपये दरम्यान. काय भाव विकला शाहूमाल टमाटा? अडीचशे रुपये कॅट. वांगे तुम्ही बघू शकता, वांग्यावरती गर्दी झाली.
वांगा काय काय? चारशे रुपये कॅट मग वांगे तुम्ही बघू शकता. काय भाव विकला टमाट्याच? दीडशे रुपये कॅट. सुपर मध्ये काय विकला? दोनशे अडीचशे. काय आणलं होतं आज?
गावरान टमाटे दोनशे दीडशे.
दोनशे दीडशे रुपये दरम्यान. कारले काय विकले?
कारले चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास. का हेच माल होता का आपल्या साईडचा?
हा, हेच हेच माल, एक नंबर माल.
ठीक. टमाट्यात काही भाव वाढ चान्स वाटत नाही का? तुम्ही बघू शकता इकडे हिरवे कारले. हिरवे कारल्याचे मार्केट असतं थोडं डाऊन असतं. बघूया काय भाव आहे आज हिरवे कारल्याचे. सेट हिरवे कारले काय भाव विकले? तीस रुपये कडू काढले. आणि व्हाईट मध्ये तुम्ही बघू शकता पोपटी मिरची इकडं. हो, भेंडी काय ऐकली? चाळीस रुपये किलो. आणि हे हिरवे कारले तीस पंचवीस. मिरच्या काय भाव विकल्या पोपटी मिरची? चाळीस मध्ये पोपटी मिरची. तर चाळीस रुपये दरम्यान भाव खुललेला आहे. काय भाव मिरची?
मिरची चाळीस रुपये, चाळीस चाळीस.
मालाची क्वालिटी बघू शकता सुपर मध्ये.
भारी है माल, भारी है.
शेठ शेवगा काय भाव विकलाच? एकशे तीस रुपये किलो. आणि आपल्या त्यानंतर दोडके काय भाव विकलाच? चाळीस रुपये. दोडक्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. चाळीस रुपये मार्केटचा माल जेव्हा सुरू झालेला आहे बाहेरचा माल. काय भाव विकली पाहुणे गोबी आज? चाळीस रुपये किलो. कुठालचे आपण? तुम्ही बघू शकतो गोबीची क्वालिटी सुपरमध्ये चाळीस रुपये किलो दरम्यान.
काकड्या बघू शकता वीस रुपये दरम्यान इकडे. शेवगा इकडे एकशे वीस ते एकशे तीस रुपये किलो जागेवरती शेवग्याला चांगला मार्केट आहे. तो काकडीला पण बऱ्यापैकी मार्केट आहे. तुम्ही बघू शकता कारले चाळीस रुपये हिरवे.
तुम्ही बघू शकता ते सुपरमध्ये माल आहे. बघूया काय भाव विकला दरम्यान. सेट काय भाव विकला आज माल? अडीचशे रुपये कॅट. सुपरमध्ये साडेतीनशे रुपये. मालाची आवक कशी होती आज? टमाट्याची आवक कशी होती? मीडियम मध्ये होती का? तुम्ही बघू शकता इथे शेतकरी साईडला. कोणाच माल आहे माऊली? तुमचाच आहे का? किती कॅरेट आणले होते आज? वीस कॅरेट आणले होते का? काय भाव दरम्यान विकले?
जसं गिऱ्हाईक आलं तसं इकणं झालं.
अडीचशे तीनशे रुपये दरम्यान सध्या टमाट्याचे एक सध्या पुढं पुढच्या महिन्यात टमाट्याचे भाव वाढतील का अजून कशी कमी होईल? सध्याला आवक कशी टमाटे शेतामध्ये? पावसामुळे काय करपा वगैरे आला नाही? तुम्ही बघू शकता सध्याला मालाची क्वालिटी तीनशे अडीचशे दरम्यान विकलेली आहे. तो करपा आलेला आहे शेतात.
भाव वाढू शकते, भाव वाढू शकते, भाव वाढू शकते पाण्याचे.
करपामुळे भाव वाढू शकतो समजा.
तर तुम्ही बघू शकता मेथीची जी आवक आहे मार्केटमध्ये कमी आहे, कारण की तुम्ही बघू शकता पावसामुळे सध्याला खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे मेथीचं. मेथी आणली होती का? काय भाव विकली शेकडा?
सोळा रुपये.
पंधरा सोळाशे रुपये शेकडा. सुपर मोठी गड्डी
घटी दाखवा ना हातात. हा बघा घटी, घटी बघा, घटी हस्ती आहे.
नाही पाहिले पाहिले.
हा असा असा हा.
काय भाव विकली? सोळाशे रुपये शेकडा दरम्यान. तुम्ही बघू शकता सोळाशे रुपये शेकडा दरम्यान मेथी बाजारमध्ये विकत आहे. सध्याला मेथीचं जे पीक आहे समजा पावसामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे का? तर इथं लिंब आहे. हो, सध्या लिंबाचं पीक कसं असतं आपल्या उन्हाळ्यामध्ये लिंबाला चांगला दरम्यान भाव भेटतो ऐंशी रुपये शंभर रुपये. हो, त्यावेळेस मालाला जो माल कमी असतो. सध्याला बरसातमध्ये जाणून घ्या आज लिंबाला काय भाव भेटला. काय आणलं मावल्याच?
लिंबू
लिंब आणले होते का? किती कॅरेट आणले होते?
एक पाच,
पाच कॅरेट आणले होते का? एका कॅरेटमध्ये किती किलो भरते सरासरी?
एक बावीस पंचवीस किलो पर्यंत असते.
बावीस ते पंचवीस किलो. एक क्विंटल तीस किलो समजा, एक क्विंटल वीस किलो दरम्यान लिंबू आणलेले तुम्ही. काय भाव भेटला आपल्या मग?
बारा पंधरा रुपयापर्यंत भेटू राहिले भाव,
बारा ते पंधरा रुपये. एवढे रिवर्स लिंबाचा भाव झाले का?
लय कमी झालेले.
तर गोबीची क्वालिटी तुम्ही बघू शकता मित्रांनो सुपरमध्ये. काय भाव विकले गोबी आज?
चाळीस चाळीस
चाळीस ते पस्तीस रुपये किलो दरम्यान.
चाळीस पस्तीस चालू आहे.
चायना काकडे काय भाव विकल्या? पंधरा ते वीस रुपये किलो. नेमके सुरुवात झाली मालाची आपल्या? किती लावलेलं आपण चायना काकडी?
वीस गेली, आता पंधरा लावलेली.
नाही, क्षेत्र किती लावलं चायना काकडी? अर्ध एकरमध्ये लावलेली का? नेमकी सुरुवात झाली समजा. तर काय भाव भेटला सध्याला सर्व? पंधरा ते वीस रुपये. सध्याला कसं वातावरणामुळे काकडीवर काय आपल्या व्हायरस वगैरे गुरुडावळे मिनिमम काय भाव गेली तेव्हा कुठेतरी शेतकऱ्याला काकडीचं एक पीक पुरतं वीस रुपये सरासरी समाधानी व्यक्त करतो शेतकरी. तुम्ही काय आणलं मावणे?
हे गोबी आणली आम्ही, आणली नदीच्या पलीकडून.
गोबी आणली होती का?
हे बघ, याश काढून आणली
तुम्ही बघू शकता शेतकऱ्या सध्याला काय परिस्थिती चालली.
या नदीच्या पलीकड.
हिरोचे दारे दाखवू लागलोय. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो,
असं तार नाही, रोपवेद्वारे म्हणजे तार लावून रोपवेद्वारे अशी या पद्धतीने आपण गोबी काढलेली.
तर शेतकऱ्या तुम्ही बघू शकता तारा लावून गोबी काढण्यात येते. किती कष्ट करावं लागतं एक शेतकऱ्याला तुम्ही बघू शकता. शेतकऱ्या जीवन एक संघर्षाची कहाणी झालेली आहे.
सहाशे सातशे फूट अंतर गोबीची.
नदीच्या पलीकडे यांचे शेत आहे, तेवढ्या संघर्ष करून तुम्ही बघू शकता गोबी मार्केटमध्ये आणायला लागलेलं आहे सध्याला. म्हणून कुठेतरी भाजीपाल्याचा भाव वाढायला, भाजीपाल्याचा भाव सध्याला वाढेल नाही. तर तुम्ही बघू शकता इथं समोर हेच शेतकरी आहे.
गोबी घ्या ना, गोबी पैतीस लगाने, चाळीस है सगळे, चाळीस पैतीस. दो सौ रुपये, दो सौ रुपये.
गोबीचं एक पीक किती महिन्याचं असतं सरासरी?
सरासरी
दोन ते अडीच महिन्याचं सरासरी.
हा रोप आणल्यानंतर आपण.
जर चांगलं जर रोप आणल्यानंतर दोन महिन्यामध्ये निघतं.
आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.